स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.
कर्जत नगरपंचायतच्या नगराध्यक्षा रोहिणी सचिन घुले यांनी आज दिनांक 30 रोजी त्यांच्या उपनगराध्यक्ष पदाचा राजीनामा जिल्हाधिकारी यांच्याकडे सोपवला आहे. यावेळी गटनेते संतोष मेहत्रे, नगरसेवक भास्कर भैलुमे, नगरसेवक भाऊसाहेब तोरडमल हे उपस्थित होते. नगराध्यक्षा रोहिणी घुले यांच्या उपनगराध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्यामुळे आता या रिक्त झालेल्या पदावर ठरल्याप्रमाणे कर्जत नगर पंचायतचे गटनेते संतोष मेहत्रे यांची वर्णी लागणार आहे. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी स्वतः याबाबत घोषणा केली आहे. 2 मे रोजी नगराध्यक्षपदी रोहिणी घुले यांच्या निवडीची अधिकृत घोषणा होणार आहे. यानंतर या रिक्त झालेल्या उपनगराध्यक्ष पदाची निवडीचा कार्यक्रम जाहीर होईल. यामध्ये विद्यमान गटनेते श्री संतोष मेहत्रे यांची निवड निश्चित आहे. रोहिणी घुले यांनी दिलेल्या राजीनाम्या पत्रामध्ये म्हटलं आहे की कर्जत नगर पंचायतचे विद्यमान उपाध्यक्ष म्हणून आपण काम पाहत होतो. सध्या नगराध्यक्ष निवडीचा कार्यक्रम सुरू आहे. यावेळी मी अध्यक्षपदासाठी नामनिर्देशक पत्र सादर केले आहे. कर्जत नगर पंचायतच्या नगराध्यक्षपदासाठी केवळ माझे एकमेव नामनिर्देशन पत्र राहिलेले असल्यामुळे मी अध्यक्षपदी बिनविरोध निवडून आलेले असल्यामुळे मला उपाध्यक्षपदाचा राजीनामा द्यावायचा आहे. त्यामुळे मी आज दिनांक 30 एप्रिल रोजी कर्जत नगर पंचायतच्या उपाध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. यामुळे आता गटनेते संतोष मेहत्रे हे कर्जत नगर पंचायतचे नवीन उपनगराध्यक्ष म्हणून या ठिकाणी होणार आहेत. काही दिवसातच निवडणूक कार्यक्रम जाहीर होऊन गटनेते संतोष मेहत्रे यांची उपनगराध्यक्ष म्हणून या ठिकाणी वर्णी लागणार आहे. आता जिल्हाधिकारी याबाबत कधी या रिक्त पदाची या ठिकाणी निवडणुकीची घोषणा करत आहेत याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. कर्जत नगरपंचायतच्या उपनगराध्यक्षपदी संतोष मेहत्रे यांची आता निवड निश्चित मानली जात आहे. नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला होलसेल भावामध्ये उपलब्ध गोड रसाळ आंबा यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर विनायक वाघमारे. संपर्क 9851917171 व 9851097171. चला तर मग साई फ्रुट्सला एक वेळ अवश्य भेट देऊया आणि होलसेल दरामध्ये केशर व हापूस आंबा घेऊया.
आमचा पत्ता स्टेट बँकेच्या पाठीमागे, कर्जत शहर. चला तर मग या उन्हाळ्याची चव या गोड आंब्याने आणखीनच गोड करूया.